बाड्या कामाला आलीस का काय खुरपायला?
मग सकाळी जाताना बघितलं नाहीस का मला?
मला काय माहिती, आज रविवार भेटला गेला, कामाला आलीस का नाही? किती हुशार,
मग काय करू, देत नाहीस की एक रुपया असू द्या.
किती हुशार लिकरू हाय, सुट्टी दिवशी कामाला जातय का नाही?
हो, तू ये 10 रुपये मागितले तर देत नाही. उगं मला चिरडीला आणू बघ. एक तर मला भूक लागली, एवढी मोठी झालंय आणि एवढं मोठं राहिले अजून खुरपायचं.
आणि तुला नीट बोलायला लागलोय की मग हस काय काय झालं?
नीट बोलायला लागलो म्हणतोस का तरी राहू दे, चल मी हाय की, कशाला करतोस का, मोठा भाऊ आहे. उलट तर हसत असा बघू बघू दात इतकी.
तू बोलतीस ग भारी म्हणून हसू येतं या.
हो.
हां.
तू हसशील की मी काम करायलेली बघून. जाऊ गं, डोकं खाऊ बघ माझं तुला सांग.
डोकं नाही खायलो मी तुला लगे. तुला असंच काम लावाय पाहिजे, तू त्याच गुणाची आहेस.
हो, करते मी. नाही तुला एक रुपया बी मागत जा.
एक रुपया बी मागत करून नीट न वाजलं तरी बी वाकडच बोलती, सरळ बी बोललं तरी वाकडच बोलती.
हो, किती नमस्तच माहिती आहे ना, आडवं बोलतोस ती.
आडवं बोलतोस ती करून. हा, कोण कोण बाय आहे तुम्हाला? किती हाजरी आहे?
दिसेना का तुला किती किती आहे ती बाया माहित नाही का किती आहे तर हाजरी ती?
लय मोठे आहे तो बाय तर. आणि किती आहे हाजरी? किती आहे?
250 रुपये.
आता 250 रुपयाच काय आणायचे, भजे का?
तुला खायला का?
हां, मग कुणाला?
कोणाला करू? तुला नसते मी देत जा. तू देतोस का मला 10 रुपये तरी आईस्क्रीमला ती मागितले तर?
हां, नाहीच का देत?
कवा देतोस?
उन्हाळ्यात देत होता तवा नव्हता तुला दिसत. तुझं एक दिवसाचं लगे तुला आठवायला लागले लगे माझी म्हणून.
हो, उन्हाळ्याचं काढ आता. हो, राहू दे, नसते मी देत. पण तुला काय करायचंय हा माझ्या पैशाहून? म्हणजे थोडे माझे पैसे यायचे म्हणलं की तुझा लय डोळा आहे त्याच्यावर लगे.
डोळा आहे करून.